Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. समंदरवाडी येथील मयत खंडू डाके यांच्या कुटुंबास दादाराव पाटील ढगे यांच्यातर्फे 51,000 रुपयाची आर्थिक मदत. भोकर तालुक्यातील मौजे समंदरवाडी येथील रहिवासी मयत खंडू डाके व अरुणा वागतकर हे दोन्हीही बहीण भाऊ 13 ऑगस्ट 2024 रोजी तुळजापूर नागपूर राष्ट्रीय राज्य महामार्ग बामणी फाटा या मार्गाने येत असताना क्रुझर जीप आणि मोटरसायकलची समोरासमोर धडक झाल्याने या अपघातात संबंदरवाडी येथील युवक खंडू मारुती डाके व त्यांची बहीण अरुणा वागतकर या दोघांचेही अपघाती निधन झाले. या घटनेची माहिती गावकऱ्यांनी भोकर विधानसभातील दान महर्षी सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांना दिली. दादाराव पाटील ढगे यांनी 5 सप्टेंबर 2024 रोजी समंदरवाडी येथील डाके कुटुंबांचे सांत्वन करून डाके कुटुंबियांना 51,000 रुपयाची आर्थिक मदत दिली. दादाराव पाटील ढगे यांनी आर्थिक मदत केल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने दादाराव पाटील ढगे यांचे आभार मानण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले जीवन नाईक, रंगराव नाईक, डॉक्टर विश्वनाथ खोडे, विष्णू चव्हाण, सरपंच तुकाराम सीताराम वागतकर, उपसरपंच माधवराव दामाजी मांजलकर, सामाजिक कार्यकर्ते मारुती भक्तिराम वागतकर, ग्रामपंचायत सदस्य श्रीरंग लक्ष्मण डाके, सोपान कामाजी वागतकर, गंगाधर कामाजी वागतकर, पांडुरंग मारुती डाके यांच्यासह गावकरी मंडळांची उपस्थिती होती. अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
दादाराव ढगे यांनी 51,000 मदत दिली. धन्यवाद.
ते तुमचं मालकाचं कसा ऍक्सिडेंट झाला, काय नाही?
मोटरसायकल येऊन पावनमारीला जात होते बहिणीला घेऊन. ऑक्सिजन झालेला आहे दोघाचा बी.
तुमचं नाव काय?
सविता खंडू डाके.
मारुती लक्ष्मण डाके, समदरवाडी. मुलाचं नाव खंडू मारुती डाके.
ते त्यांचा ऍक्सिडेंट कसा झाला?
त्याची एक मुलगी आणि पत्नी त्याने गेलते पोरीला आणाय म्हणून इथून समदरवाडी. 2 दिवस सासरवाडीला राहिली. तिसऱ्या दिवशी काय की बहिणीनं फोन लावल्यानं आणाय गेली, तर ते पावनमारीला कोण्यातरी वैदापाशी जात होते. त्याच्यामुळं बामणी फाट्याला जाता जाता हदगाव मार्ग ॲक्सिडेंट झाला. आम्हाला निरोप आला की दोन चांगले हात.
तेव्हा सांगलं आम्हाला असं असं करूच झाले, पण मग आम्हाला निरूप लागल्याने आम्ही हदगावला गेले. जळबानं आम्हाला निरूप दिला म्हणून गेले साहेब आम्ही.
तिथं गेले ना, आता आपल्याला कसं दवाखान्यात नेले, कुठं नेले?
दवाखान्यात नेले हदगावच्या. तिथं जवाई बसून होता. खंडू गेला, मामा म्हणला यायचा विचार करा, सिटी नांदेडला पाटील म्हणला.
आतापर्यंत आपल्याला कोणी राजकीय नेता इथं येऊन भेट दिली काय?
नाही, मुदखेडच्या दिली की सर.
कोण दिली?
चौधरी साहेबांनी.
चौधरी साहेब. आता तुम्हाला कोण दिली आर्थिक मदत?
आजची ढगे साहेब, पेपरकुटी दादाराव पाटील.
तुकाराम सीताराम वागतकर, राहणार समनरवाडी, गावचा सरपंच आहे. तर आमच्या गावात खंडू मारुती डाके यांच्या मूर्ती झाला आहे. तरी त्या आर्थिक देण्यासाठी आमचे ढगे साहेब यांनी आमच्या इथे मुलाला आर्थिक मदत म्हणून 50-51 हजार रुपये काहीतरी दिलेले आहेत. आणि दुसरा कोणी काय नेता येऊन आमच्या गावात काही भेटीला पण आला नाही आणि कोणी काय मदत दिली नाही. एवढं बोलून मी आभार मानतो.